काय आलं अरे नंदी आ अरे युद्धात झालेल्या जखमे कधी एक ना दागिना नाही फक्त तो दागिना असा छातीव पाहिजे कुठं तरी पाठीव नाही पाठीव फक्त महाराजांनी शाबाशी द्यायची आणि त्या शाबाशीच्या बदल्यात आपण अख्खी मुघल सल्तनत छातीव घ्यायची mm. कुठल्या भी मराठ्याची जिंदगी बस इतकीच अशी छाती पाठीच्या मधी काय जमल का राहू शब्द आहे तुम्हाला जर का कधी येळच आली तर छातीची चाळण करल पण पाठीची गाळण नाही उद्यानारा <laughs> <आ, laughs> बघू हेर खात्यातल्या माणसाला जमतय का नाही जमणार जमतय की बरं वाज कौतुक बैरजीचा निरोप घेऊन काय आलाय सांगते आधी रायगडावर ना महाराज इकडेच यायला निघालेत कुठल्या बी वाक्याला पोचतील थांब पोचतील नाही राज पोचलं काय महाराजांच्याच घोड्याच्या टापाचा आवाज आहे बाबा आवरा तुझे हा तर मग काय मुजरा घ्यावा महाराज इथवर का आले असा प्रश्न नाही पडला तुम्हाला बहलोल खानाला तोडायचा आदेश असेल तर राजा तुम्ही रायगडावर त्या खानाचं तुमच्या पायावर टाकीन राजा आदेश द्या हवसाजी मोहिते स्वराज्याला आता कुठल्या खानाच्या शिराची नाही तर तुमच्यासारख्या शिवराची गरज आहे राज उद्या पहाटे परशुरामाच्या मंदिरी सरसेनापती पदाची वस्त्र आणि तरवार प्रतापरावांचा वारसा तुमच्या खांद्यावर दिला जाईल